अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळीनो, येत्या सोमवारी म्हणजे 6 ऑक्टोबर 2025 आपली कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. अत्यंत महत्वाची ही कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. मी तुम्हाला मागच्या दोन व्हिडिओ सांगते आहे. आपला कालचा व्हिडिओ सगळ्यांनी पाहावा आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर सुद्धा करावा, कारण की ज्यांना कोणाला माहिती नसेल की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी फक्त रात्री जागून दूध पिणं असं नाही आहे, तर आपल्याला त्या दिवशी चंद्रदर्शन तर घ्यायचं आहे, दूध सुद्धा प्यायचं आहे, सर्व काही करायचं आहे, म्हणजे जागरण खेळत रमत गमत आपल्याला रात्र काढायची सुद्धा आहे. पण त्याच्यासोबतच अतिशय लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा ही असणार आहे. वर्षातून फक्त एकदाच रात्री ठीक 12 ते 12:39 या दरम्यान आपल्याला भगवान इंद्र, कुबेर, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवता यांचं एकत्रित पूजन आपल्याला करायची संधी मिळणार आहे, जी अतिशय महत्वाची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी सेवा देखील करायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 ते 12:39 दरम्यान कुठली पूजा मांडणी करायची आहे, काय साहित्य लागणार आहेत, कशा पद्धतीने पूजा मांडणी करून आपल्याला सर्व काही पंचोपचार पूजा करून दूध हे आपल्याला चंद्रदर्शनासाठी प्रकाशामध्ये ठेवायचं आहे. कालच्या व्हिडिओ सर्व काही पूजा मांडणी दाखवलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आजचा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे. तो म्हणजेच काय, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूजा मांडणी पाहिली, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला कुठल्या अत्यंत प्रभावी सेवा करायच्या आहेत की जेणेकरून म्हणजे म्हणतात ना लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग तुमच्या आयुष्यात मोकळे होत नाही आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न अडचणी येत आहेत, ते सुद्धा तुमचे दूर होणार आहेत या सेवेने. त्यामुळे नक्कीच वेळ न घालता पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच अश्विन शुक्ल पक्षातील जी काही पौर्णिमा तिथी आहे ती कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी ठीक रात्री 12 ते 12:39 या दरम्यान आपल्याला पूजा मांडणी करून सेवा करायच्या असतात. हा 39 मिनिटाचा जो काळ आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण की या काळामध्ये भगवान इंद्र, माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि चंद्रदेवता हे पृथ्वी तलावाती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोणी माझी म्हणजे कोणी आमची पूजा मांडणी केली आहे, कोण आमची सेवा करत आहे, मंत्र स्तोत्र पठण करत आहे, त्या पद्धतीने कोण जागरण करत आहे, हे सर्व काही पाहत असतात. आणि या दिवशी भरभरून ते आपल्या भक्तांना जे त्यांची जागून पूजा अर्चा सेवा करत आहेत त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला आशीर्वाद देखील मिळत असतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग मोकळे होत नाही आहेत ते सुद्धा मोकळे होत असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच काय, या दिवशी जो काही आळशीपणा करतो, झोपतो किंवा त्याला कुठल्या गोष्टीचा उत्साह राहत नाही किंवा समोर आलेली लक्ष्मी तो लाथाडतो, ते म्हणजे त्याला कळत सुद्धा की समोर आपल्याला लक्ष्मी आलेली आहे आणि ती आपण तिचे आदर करावा, असं ज्यांना कळत नाही, जो लक्ष्मीचा आदर करत नाही त्यांच्यावर सदैव या म्हणजे म्हणतात ना अलक्ष्मीचा तर आशीर्वाद असतोच, जी लक्ष्मी माता लक्ष्मीची बहीण आहे, पण अलक्ष्मी सोबतच काय म्हणतात किंवा खूप जणांच्या आयुष्यामध्ये म्हणतात किंवा अक्काबाईचा फेरा आला. हो, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जो कोणी झोपतो, आळशीपणा करतो, सेवा करत नाही, या दिवशी देवी देवतांची, जे मी तुम्हाला सांगितले त्यांची, तर नक्कीच त्यांच्यावरती सदैव अक्काबाईचा फेरा असतो, म्हणजेच अलक्ष्मीचा वास त्यांच्या घरामध्ये असतो. आणि मग तुम्ही कितीही कष्ट करता, मेहनत करता, त्या सगळ्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळत नाही. कुठेतरी वाटतं ना बा, खूप जणांचे प्रॉब्लेम असतात बघा की बा मी एवढं कष्ट करतोय, 12-12 24-24 तास काम करतो आहे, सगळं काही करतो आहे, पण मला जसं पाहिजे आहे तसं उत्पन्न मिळत नाही आहे किंवा घरात जे उत्पन्न येत आहे ते घरात टिकत नाही आहे, असे खूप लोकांचे प्रॉब्लेम्स असतात. तर त्याच्यासाठीच तुम्हाला सांगते की ज्या काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आम्ही सांगतो आहे ते नक्कीच करायला विसरू नका. आणि हो, या तर सेवा करायच्या आहेतच, पण या दिवशी खूप जणांचे प्रश्न पण आले मला की सत्यनारायण पूजन कधी करायचं आहे. तर या दिवशी म्हणजे 6 ऑक्टोबरला सोमवारी तुम्ही पौर्णिमा तिथी सुरू झाली की तुम्ही संपेपर्यंत करू शकता तुमच्या वेळेनुसार. पण अतिशय उत्तम काळ जर असेल तर प्रदोष काळ, जर तुम्हाला 6 ऑक्टोबरला संध्याकाळी 4:30 ते 7:30 दरम्यान तुम्ही सत्यनारायण पूजन घरामध्ये करू शकता. आणि हो, सत्यनारायण पूजन जरी घरात केलं तरी सुद्धा रात्री आपल्याला ही कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी करून सेवा देखील करायची आहे. अतिशय महत्वाची तिथी असणार आहे. आता अजून एकाने विचारलं की बा काल जी पूजा मांडणी मी दाखवली त्याची उत्तर पूजा कधी करायची, तर उत्तर पूजा तुम्हाला म्हणजे 7 तारखेला सकाळी तुम्ही झोपेतून उठल्यावर तुम्ही करू शकता उत्तर पूजा, त्यांची आंघोळ वगैरे झाल्यावरती. आणि रात्रभर जागायची गरज नाही आहे, आपण त्या दिवशी पूजा मांडणी केली म्हणून फक्त थोडा वेळ जागायचं, सेवा वगैरे दूध पिऊन झालं की मग आपण झोपू शकतो. हे दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओत दिलेले आहेत. आता येऊया मेन मुद्द्यावर. तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या ठीक Ratri 12 ते 12:39 दरम्यान तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. त्या म्हणजेच कोणत्या, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. नंतर दुसरी जी सेवा आहे ती म्हणजेच काय, आता तुम्हाला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे म्हणजेच ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा 16 वेळेस पठण करायचा आहे. तुम्ही एक माळ केली तर अतिशय उत्तम, 16 वेळेस पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे. नंतर श्री विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा पण तुम्हाला 16 वेळेस पठण करायचा आहे. त्यानंतर आहे श्री कुबेर मंत्र. कुबेर मंत्र पण तुम्हाला 16 वेळेस पठण करायचा आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला तो भेटून जाईल. त्यानंतर आहे श्री व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जे आहे तुम्ही नित्यसेवेच्या पोथीमध्ये 15 ओव्यांचं दिलेलं आहे, पण जर तुम्ही मोठ्या ओव्यांचं जे तुम्हाला दिलेलं आहे मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र, मोठी पोथी आहे बघा, म्हणजे त्याच्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली छोटी पोथी आहे, त्यामुळे तिन्ही पण एकत्र दिले आहे. ते जर तुम्ही पठण केलं तर अतिशय उत्तम. शॉर्टकट मारायला जाऊ नका, कारण की लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत म्हणून सांगते आहे. त्यामुळे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पण तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय जो नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचं देखील पठण करायचं आहे. तुम्हाला परत सांगते आहे बघा, मी आता सुरुवातीला आणि ते तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा लावून देईन मी त्या सेवा कोणत्या आहेत. परत एकदा सांगते, समजलं नसेल तर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे सुरुवातीला. त्यानंतर तुम्हाला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ करायची आहे. 16 वेळेस केलं तर ठीक आहे, पण ज्यांना माळ धरता येते व्यवस्थित त्यांनी एक माळ नक्कीच करावा. मी तर म्हणाल की एक माळ करा तुम्ही खरं तर, कारण की लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, कंजूसपणा करू नका. त्यामुळे लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र जो आहे तो नित्यसेवेच्या पोथीत आहे तो पण एक माळ तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे, मराठीमध्ये पण दिलं आहे, संस्कृतमध्ये पण दिलं आहे. जी तुम्हाला योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही ते पठण करू शकता. 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण. परत तुम्हाला श्री व्यंकटेश स्तोत्रमचं एक वेळा वाचन करायचं आहे आणि तुम्हाला भगवद्गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. फक्त 15वा अध्याय जो तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीत भेटून जाईल. तर या अतिशय महत्वपूर्ण लक्ष्मी सेवा आहेत, त्या तुम्हाला 6 ऑक्टोबरला ठीक रात्री 12 ते 12:39 दरम्यान करायच्याच आहे. वाटलं असं एकाला लोड येत असेल तर तुम्ही जोडीने बसा, नवरा बायकोनी, किंवा तुमचा मुलगा असेल मुलगी असेल तर तुम्ही सहपरिवार जरी एकेकाने एक एक सेवा घेऊन ती केली तर अतिशय उत्तम. असे सगळेजण दूध पिण्यासाठी जागतच असतात कोजागिरी पौर्णिमेला, त्यामुळे जर तुम्ही सहपरिवार जरी सेवा केली तर अतिशय उत्तम. पण मी अजून एक सांगू इच्छिते तुम्हाला, या सेवा ज्या करणार आहोत आपण, या तर सेवा करायची आहे, त्या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजन देखील करायचं आहे. आपण लक्ष्मी प्रतीच्या सेवा तर करतो, पण खूप जण काय करतात, फक्त हे उपाय आणि तोडगेच करतात, पण मेन जो पाया आहे आपल्या सेवेचा तो म्हणजेच काय, नित्यसेवा, पंचमहायज्ञ, ते सोडायचं नाही, कधीच सोडायचं नाही. कुठलीही तुम्ही मोठे पारायण करा, मोठे उपाय तोडगे करा, सगळं काही करा, पण आपला बेसिक पाया जो आहे, जे आपण गुरुपौर्णिमेला आपण वचन दिलं होतं स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद घेताना की मी रोज नित्यसेवा करेल, खंड पडू देणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की 365 दिवस तुम्हाला आपल्याला फक्त नित्यसेवा ही पार पाडायचीच आहे. भले दिवसभरात कधीही करा, पण तुम्ही वेळात वेळ काढून नित्यसेवा ही करायचीच आहे. कारण की gurumauli ने सांगितलंय 99% प्रश्न तुमचे फक्त नित्यसेवेनेच म्हणजे तुमचे मार्गी लागू शकतात. सोबत पंचमहायज्ञ देखील तुम्हाला करायचं आहे, रोज न चुकता करायचं आहे. कधी फक्त गॅप घ्यायचा, सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल त्यावेळेस ठीक आहे, आपण सेवा थांबवू शकतो, पण इतर वेळेस सेवा जी आहे ती थांबवू नका. मेन पाया जो आहे तो नित्य सेवाच आहे, पंचमहायज्ञच आहे. आणि कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार जो वर्षातून एकदा आपल्याला त्यांच्या मूळ स्थानात जाऊन करायचा असतो. आणि ह्या तीन गोष्टी जर व्यवस्थित पार पडल्या तरच आपले हे जे उपाय तोडगे आहेत लक्ष्मी प्राप्तीचे ते आपल्याला लवकरात लवकर त्याची फळप्राप्तीही मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे, तर नक्कीच आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.